आपल्या क्रांतिकारांनी त्यांना कसे पाणी पाडले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले आपल्याला स्वातंत्र्य मिळाले पण आमच्यासारख्या सारख्या पोरांना खरंच स्वतंत्र आहे का आम्हीच करतो राहतल्या कामाला पण आम्हाला काम, काम, ना का की नाही आणि पुन्हा अभ्यास पण करायला लागतो मग आम्ही खेळायचो कधी आम्हाला मिळालेल्या स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले हे मोठ्याले माणसं मोठ्याले मुलांना आता सरकार पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल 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 ची बसते मोबाईल वर गेम खेळून त्यांचे डोके हॅन झाले आता तर वरून त्यांना पगार सुरू केला मग तर ते, ते रानात बी काम करणार नाही फुगिरी मारत गावात बोमज खेळते मग आम्ही बारकाले पोरांनी सरकारचं काय गोळ मारलंय आम्हाला बी पगार सुरू करा आम्हाला खर्च

दुखतील म्हणून मतोषा कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आईबाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं बोलून मी माझ्या अनुभव विचार थांबवतो जय हिंद जय